आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. Washim जिल्ह्यात मागील पाच दिवसांपासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे पूस नदीवरील संगमेश्वर जलप्रकल्पाने पातळी गाठली आहे. यामुळे पूस नदीच्या प्रवाहात वाढ झाली असून संततधार पावसामुळे पूस नदीला पूर आल्याने वारा जहागीरजवळ पूस नदीच्या पात्रात तात्पुरता उभारण्यात आलेला पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे वारा जहागीर या गावासह परिसरातील गावांचा उमरा शमसुद्दीन व अनसिंगकडे येण्यासाठी संपर्क तुटला आहे. पूस नदीवर नवीन पूल निर्मितीचे कार्य अलीकडे सुरू करण्यात आले होते. त्यामुळे पर्यायी रस्ता म्हणून एक कमी उंचीचा पूल तयार करण्यात आला होता. मात्र नदीला पूर आल्याने वारा जहांगीर. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी.